नमस्कार, आज आपण बघणार आहे besan पिठाचा dhokla मस्त असा जाळीदार. तर त्यासाठी मी एक छोटा चमचा यामध्ये सायट्रिक ॲसिड टाकलेला आहे आणि एक छोटा चमचा मीठ टाकलेला आहे आणि तीन छोटे चमचे साखर टाकली आहे, कारण सायट्रिक ॲसिड आंबट असतं त्यामुळं साखर थोडी जास्त घ्यायची. त्यानंतर दीड वाटी यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे, जे आपण भाजीसाठी वापरतो ते. आता हे सर्व काही व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचं. त्यानंतर ज्या वाटीने पाणी घेतलं होतं त्याच वाटीने besan पीठ घेणार आहे मी. तर besan पीठ दोन वाटी घ्यायचं आहे आणि ते चाळून घ्यायचं, तेव्हाच तुमचा dhokla छान असा जाळीदार आणि हलका फुलका होणार आहे. तर आता संपूर्ण besan पीठ मी चाळून घेत आहे, म्हणजे जे काय बेसनात बेसनाचे बारीक डाळीचे कण असतात तर ते सगळे वरती राहतात चाळणीवरती आणि besan पीठ छान चाळल्या जाईल आणि तुमचा dhokla पण छान होईल. तर संपूर्ण besan पीठ मी इथं चाळून घेतलं आहे आणि एकाच डायरेक्शनने हे व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे आणि हे besan पीठ मी जे घेतलं आहे ते बरोबर घेतलेलं आहे, म्हणजे आपलं बॅटर जास्त पातळ पण नको आहे आणि जास्त घट्ट पण नको आहे, तर मीडियम असं असलं पाहिजे, फ्लो कन्सिस्टन्सीमध्ये असलं पाहिजे. तर आता हे बॅटर आपलं तयार आहे. तर एका भांड्याला मी तेल लावून घेतलं आहे ज्यामध्ये dhokla शिजवायचा आहे त्याच, आणि त्यानंतर बेकिंग सोडा टाकलेला आहे. तर अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकला, त्यावर थोडं पाणी टाकून ॲक्टिवेट करून घेतलं. आता एकाच डायरेक्शनने ह्याला हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आधीच मी कुकरला पाणी टाकलेलं होतं कुकर गरम करण्यासाठी. तर ही प्रोसेस आधीच करायची, म्हणजे dhokla जेव्हा आपण दुसऱ्या भांड्यात शिजवण्यासाठी ट्रान्सफर करतो तेव्हा त्याला लगेच हीट मिळणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग dhokla व्यवस्थित शिजत नाही. तर आता हे आपलं बॅटर तयार आहे, व्यवस्थित पाहू शकता मस्त असं वरती आलेलं आहे, हलकं फुलकं झालेलं आहे बॅटर. तर आता आपण लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये आपण त्याला ट्रान्सफर करून घेऊया. तर मी इथं कुकरच्या भांड्याला आधीच तेल लावून ठेवलं होतं, तर त्यामध्ये ढोकळ्याचं मिश्रण संपूर्ण टाकलं. आता व्यवस्थित सेट करून घेऊया. तर आता कुकर पण चांगला गरम झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये मी स्टँडवर भांडं ठेवलं आहे आणि मीडियम फ्लेमवर याला आपण पंचवीस मिनटं असंच शिजवणार आहे. मध्ये अजिबात उघडून बघायचं नाही आहे, नाहीतर मग तुमचा dhokla असा चपटा होऊन जातो, परत जो फुगलेला असतो तो खाली जाऊन बसतो. हा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे, त्यामुळं मी सांगते आहे. तर पंचवीस मिनटानंतर आपण dhokla चेक केला तर तो थोडासा चमच्याला लागला. तर चमच्याला ओलं मिश्रण लागलं तरच dhokla कच्चा राहतो, जर कोरडं मिश्रण असलं तर dhokla पूर्णपणे शिजलेला असतो. तर थोडंसं वाटत होतं. तर आता बघू शकता मी टूथपिकच्या साहाय्याने चेक केलं तर dhokla छान झालेला आहे.
तर साधारण तीस मिनटं लागतात. आता आपण ढोकळ्यासाठी फोडणी बघूया. तर त्याच्यावर आपण तडका लावणार आहे. तर थोडं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता, हिरवी मिरची आणि थोडेसे तीळ. मला मोहरी आवडत नाही पर्सनली, त्यामुळं मी मोहरी नाही टाकलेली. आता हे लगेच तडतडलं की गॅस बंद करायचा आणि ही फोडणी आपण जो आपण dhokla शिजवून घेतलेला आहे त्यावर टाकणार आहे. पण dhokla पहिलं एका ताटामध्ये ट्रान्सफर करायचा आहे. थंडा झाल्यावर तो ॲटोमॅटिकच असा निघतो, थोडंसं प्रेस केलं वरून की. पाहू शकता मस्त असा आपला dhokla छान झालेला आहे. आता याला आपण छान कट करून घेऊया आणि जाळी पण खूप छान आलेली आहे. तर आपल्याला जसे पाहिजे त्या आकारामध्ये याचे पीसेस कट करून घ्यायचे आहेत आणि बनवायला पण एकदम असा हा सोपा आहे dhokla. तर आता याचे संपूर्ण पीस आपण कट करून घेऊया चाकूच्या साहाय्याने. पाहू शकता मस्त असा हा तयार झालेला आहे आणि हे जे प्रमाण आहे ते अगदी बरोबर आहे ढोकळ्यासाठी. तुम्हाला मी दाखवते, पहा कशी मस्त जाळी पडलेली आहे, एकदम हलका फुलका झालेला आहे आणि स्पॉन्जी झालेला आहे. आता जो काय आपण तडका बनवला आहे तो यावर टाकूया. तुम्ही चिंचेच्या चटणीसोबत पण खाऊ शकता. आपल्या चॅनलवर त्याची रेसिपी आहे, जाऊन नक्की बघा. आणि आजची रेसिपी कशी वाटली मला सांगा. आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि त्याचबरोबर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.